नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 12/12/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 165 गाडी आवक आलेली होती. तर आज आवक कालच्या आवकच्या तुलनेनुसार आज आवक कमी झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये नवीन कांदा हा 2100 ते 2400 रुपयापर्यंत जात आहे. तर बांगलादेशमध्ये आपल्या भारतीय कांद्याला 70 ते 75 रुपये भाव भेटत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 165 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2400 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये गुलटी या कांद्याला चांगला भाव भेटत आहे. 1700 ते 2000 रुपयापर्यंत गुलटी कांदा जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव अजून वाढतील असे चिन्हे दिसत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांदा हा 2900 3000 रुपयापर्यंत जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.